Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूज नगरपंचायत नूतन नगराध्यक्ष निवड 28 मार्चला होणार. तोपर्यंत उपनगराध्यक्ष मनोज कुंभार यांची प्रभारी नगराध्यक्ष म्हणून नियुक्ती. नगराध्यक्ष होण्यासाठी अनेकांनी बांधलं गुडघ्याला बाशिंग. नगरपंचायत नव्यानं स्थापन झाल्यापासून मागील 3 वर्षात अनेक घडामोडी, वादविवाद, श्रेयवाद, आंदोलन आदी घटना घडल्या. येथील नगराध्यक्षा मनीषा काळे यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या नगराध्यक्षपदाचा पुढील नगराध्यक्ष निवडीपर्यंत उपनगराध्यक्ष मनोज रामचंद्र कुंभार यांची प्रभारी नगराध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. जिल्हा प्रशासनानं नगराध्यक्ष निवडीसाठी सोमवार दिनांक 24 रोजी नामनिर्देशन, गुरुवार दिनांक 27 रोजी छाननी तर शुक्रवार दिनांक 28 रोजी निवड असा कार्यक्रम जाहीर केलाय. तोपर्यंत नगराध्यक्षपदाचा कार्यभार कुंभार यांच्याकडे राहणार आहे. मनोज कुंभार यांनी नगराध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारला असून यावेळी नगरसेवक सोमनाथ जाधव, बनाजी पाटोळे, ओंकार चव्हाण, अभयकुमार देशमुख, सुनील गोडसे, सचिन माळी, श्रीकांत काळे, रणजित गोडसे, दीपक बडेकर, अनिल माळी, श्रीकांत बनसोडे, तानाजी वायदंडे, गणेश गोडसे, संजय गोडसे, जयवंत पाटील, रवींद्र काळे, धनंजय काळे, अक्षय थोरवे आदींसह मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या या निवडीबद्दल नूतन नगराध्यक्ष मनोज कुंभार यांचं मान्यवरांनी अभिनंदन केले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.